नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 18/1/2025, तर आज शनिवार. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो आवक आहे ती फक्त 220 गाड्याची आवक आहे. कालच्यापेक्षा 50 गाड्यांनी आवक वाढलेली आहे. तर आजचा बाजारभाव आपण जाणून घ्यायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. आणि भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे. जवळजवळ 70% शेतकरी असे आहेत चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे. तुमच्यासाठी मी एवढी मेहनत घेतो आहे. आज जो सोलापूर मार्केटचा जो लिलाव आहे आपण लाईव्ह दाखवलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही तिथे जाऊन पहा कोणता कांदा कसा गेलेला आहे, तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळेल. तर आता आज जो बाजारभाव डिटेलमध्ये सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आवक आहे 220 गाड्याची आवक आहे. तर या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो काही वक्कल आहे 3500 ते 3700 रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेले आहेत. बाजारभावामध्ये आज 200-300 रुपयाने वाढ झालेली आहे. काही वक्कल जे आहेत ते 3700 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. एक नंबर जो बाजारभाव आहे 3000पासून ते 3400 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये एक नंबर लाल कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. आणि जो दोन नंबर बाजारभाव आहे ते 2800पासून ते 3000 रुपयापर्यंत आहे. आणि तीन नंबर जो बाजारभाव आहे 2500पासून ते 2800 रुपयापर्यंत आहे. गोल्टा गोल्टी पण सुद्धा आज बाजारभावामध्ये तेजी आलेली आहे. गोल्टा गोल्टी 2000 रुपयापासून सुरुवात आहे गोल्टा, आणि गोल्टी जो आहे ते 1000 ते 1500 रुपयापासून सुरुवात आहे. आज एकंदरीत पाहिला असता तर 300 ते 400 रुपयाने आज बाजारभाव वाढलेला आहे. बाजारभावामध्ये चांगली तेजी आज सोलापूर मार्केट बाजार समितीमध्ये बघायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ज्या शेतकऱ्याला कोणत्या आडत्याबद्दल माहिती नसेल तर आपण त्याला रेफर करूया, चांगल्या आडत्यासोबत त्यांचा कॉन्टॅक्ट करायला लावूया. तर तुम्ही खालच्या माझ्या नंबरला तुम्ही कॉल करा आणि तुम्हाला आजचा जो बाजारभावाबद्दल आणि तुमच्या कांद्याबद्दल विक्री करायचं असेल तर नक्कीच संपर्क करा. धन्यवाद.